नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेला जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात चालू घडामोडीवरती ते सर्व प्रश्न आपण पाहणार आहोत स्पष्टीकरणासह. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत मित्रांनो, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारले जातात. त्यासाठीच आपण डेली करंट अफेअर्सवरती प्रश्न घेऊन येत असतो, जे की प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न पाहिलेले आहेत त्या प्रश्नांना एकदा रिव्हिजन देऊयात, जेणेकरून तुमचासुद्धा अभ्यास होऊन जाईल. तर पहा, पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने भूमिहीन शेतकऱ्यांसाठी दीनदयाळ उपाध्याय भूमिहीन शेतमजूर कल्याण योजना सुरू केली आहे? तर ही योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर छत्तीसगड या राज्य सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत आपण ते कालच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहिलेले आहेत, कारण आज आपण रिव्हिजन म्हणून ते पाहतोय, तर डायरेक्ट क्वेश्चन आन्सर असणार आहे. तर पहा, तुम्हाला जर पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता. चला, पुढचा प्रश्न काय होता? तर सीमा सुरक्षा दल म्हणजेच बी एस एफचे अतिरिक्त महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर महेश कुमार अगरवाल यांची नियुक्ती झालेली आहे. ते बी एस एफचे अतिरिक्त महासंचालक आहेत. कोणता देश जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक स्तरावर सातवा सर्वात मोठा कॉफी उत्पादक देश बनला आहे? तर कोणता देश बनलेला आहे जागतिक स्तरावर सातवा सर्वात मोठा कॉफी उत्पादक देश? तर आपला भारत देश बनलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. राष्ट्रीय बालिका दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा केला गेला? तर चोवीस जानेवारी या दिवशी असतो राष्ट्रीय बालिका दिन. पहिली आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषद कोणत्या राज्यात आयोजित केली जाईल? तर ही परिषद गुजरातमधील गांधीनगर या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. चला, पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओ आणि पॅरिस हवामान करारातून माघार घेण्याचा निर्णय घेतला आहे? तर कोणी घेतलेला आहे? कोणत्या देशाने माघार घेतलेला आहे? तर अमेरिका या देशाने घेतला. भारताने आपल्या प्रकारच्या पहिल्या C S I R mega innovation कॉम्प्लेक्सचे उद्घाटन कोठे केले आहे? तर मुंबई, महाराष्ट्र या ठिकाणी याचे उद्घाटन केले. सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी संस्थात्मक श्रेणीमध्ये कोणाची निवड करण्यात आली? तर इन्कॉइस या संस्थेची निवड करण्यात आलेली आहे. I C C under nineteen महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसची दुसरी आवृत्ती कोणत्या देशात आयोजित केली जाईल? तर ही मलेशिया या देशामध्ये याचे आयोजन करण्यात येणार आहे. I C C under nineteen महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसचे आयोजन हे मलेशिया या देशात केले जाईल. तर मित्रांनो, हे झाले कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
तर पहा, पहिला प्रश्न आहे, रिलायन्स पॉवरचे कार्यकारी संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सी ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर नीरज पारख यांची नियुक्ती झालेली आहे रिलायन्स पॉवरचे नवीन सी ओ म्हणून. तर पहा मित्रांनो, इथे रिलायन्स पॉवरचा उल्लेख झालेला आहे. तर त्याची स्थापना कधी झाली? तर सतरा जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवला याची स्थापना झालेली आहे. संस्थापक आहेत धीरूभाई अंबानी, मुख्यालय आहे नवी मुंबई या ठिकाणी. आणि रिलायन्स पॉवरचे अध्यक्ष कोण आहेत? तर अनिल अंबानी आहेत. तर लक्षात ठेवा ही माहिती. तर मित्रांनो, आताच आपण नियुक्ती यावरती एक प्रश्न पाहिलेला आहे. तर त्यावरूनच दोन हजार पंचवीसमध्ये सध्या कोण कोणत्या पदावर आहे ते आपण एकदा रिव्हिजन करूयात. तर पहा, इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर व्ही नारायणन हे आहेत. आर बी आयचे नवीन गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगचे अध्यक्ष आहेत व्ही रामसुब्रमण्यम. I C सीचे सर्वात तरुण अध्यक्ष आहेत जय शहा. भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक आहेत के संजय मूर्ती. आपल्या भारताचे एकावन्नवे सरन्यायाधीश आहेत न्यायमूर्ती संजीव खन्ना. सशस्त्र सीमा बलचे नवीन महासंचालक आहेत अमृत मोहन प्रसाद. आणि आपल्या भारताचे नवीन वित्त सचिव आहेत तुहिन कांता पांडे. तर पहा मित्रांनो, ही सुद्धा महत्त्वाची माहिती आहे. यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, त्यासाठीच आपण इथे एक रिव्हिजन म्हणून हे इथं घेतलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण असेच डेली करंट अफेअर्सवरती व्हिडिओ घेऊन येत असतो, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज त्या प्रश्नांचा सराव झाला पाहिजे आणि संपूर्ण प्रश्न आपण स्पष्टीकरणासह पाहत असतो. त्यासाठीच आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला पुढचा प्रश्न पाहूयात. पंधरावा राष्ट्रीय मतदार दिवस दोन हजार पंचवीस कधी साजरा केला गेला? तर कधी असतो राष्ट्रीय मतदार दिवस? तर पंचवीस जानेवारी या दिवशी असतो. तर पहा मित्रांनो, मतदाराच्या सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि मतदानाच्या हक्काबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आपल्या भारतात दरवर्षी पंचवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिन साजरा केला जातो. दोन हजार अकरामध्ये स्थापन करण्यात आलेला हा दिवस पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी स्थापन झालेल्या भारतीय निवडणूक आयोगाच्या स्थापना दिनासोबत येतो. तर लक्षात ठेवा ही माहिती. कोणता देश फिडे बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीसचे आयोजन करणार आहे? तर याचे आयोजन हे आपला भारत देश करणार आहे. पहा मित्रांनो, फिडेचा फुल फॉर्म काय होतो? तर the international chess federation हा याचा फुल फॉर्म आहे. आणि याची स्थापना कधी झाली? तर वीस जुलै एकोणीसशे चोवीसला झालेली आहे. तर मग मित्रांनो, याचे आयोजन कधी होणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये? तर भारत एकतीस ऑक्टोबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत फिडे बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीसचे आयोजन करणार आहे.
भारताने दोन हजार दोनमध्ये हैदराबाद येथे शेवटचे फिडे विश्वचषक आयोजित केले होते आणि त्या ठिकाणी बुद्धिबळपटू विश्वनाथ आनंदने त्याचे विजेतेपद जिंकले आहे. तर हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, फिडे महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस हे जुलै दोन हजार पंचवीसमध्ये बटुमी जॉर्जिया या ठिकाणी होणार आहे. तर हा सुद्धा पॉईंट महत्त्वाचा आहे, नोट डाऊन करून घ्या. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर आपल्या भारताचा या ठिकाणी चौथा क्रमांक लागतो. पहा मित्रांनो, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार दोन हजार पंचवीसच्या ग्लोबल फायर पॉवर इंडेक्समध्ये भारत चौथ्या क्रमांकावर आहे आणि भारताचा स्कोअर किती आहे? तर zero point one one eight four आहे. या क्रमवारीत एकूण एकशे पंचेचाळीस देशांना त्याच्या लष्करी ताकदीच्या आधारे स्थान देण्यात येते. तर या निर्देशांकानुसार zero point zero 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 झिरोचा score सर्वोत्तम मानला जातो. तर यामध्ये मित्रांनो शीर्ष तीन देश कोणते आहेत? तर पहिल्या क्रमांकावर आहे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका, याचा स्कोर आहे zero point zero seven double four आणि दुसऱ्या क्रमांकावर आहे रशिया, याचा स्कोर आहे zero point zero seven double eight आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे चीन, तर चीनचा स्कोर आहे zero point zero seven double eight. तर लक्षात ठेवा, महत्त्वाची माहिती आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला परीक्षेमध्ये भारताचे स्थान कितवे आहे असाही प्रश्न येऊ शकतो किंवा भारताचा स्कोर किती आहे हा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. त्यासाठी व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. मित्रांनो, आताच आपण निर्देशांक यावरती प्रश्न पाहिलेला आहे, तर त्यावरूनच आपण थोडीशी माहिती काढलेली आहे. तर पहा मित्रांनो, हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर ऐंशीवा क्रमांक आहे आपल्या भारताचा हेनली पासपोर्ट इंडेक्समध्ये. तर पहिल्या क्रमांकावर आहे सिंगापूर, तर लक्षात ठेवा. नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारताचा एकोणपन्नासवा स्थान आहे. नेक्स्ट आहे क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स, यामध्ये आपल्या भारताचा स्थान आहे दहावा आणि पहिल्या क्रमांकावर आहे डेन्मार्क. ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत हा एकशे पाचव्या क्रमांकावर आहे. राज्य अन्न सुरक्षा निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे केरळ राज्य. नेक्स्ट आहे वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार चोवीस, जारी करता आहे रिपोर्ट्स विदाऊट बॉर्डर्स. तर यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे नॉर्वे आणि या ठिकाणी आपल्या भारताचा एकशे एकोणसाठवा क्रमांक लागतो. तर मित्रांनो, ही सुद्धा महत्त्वाची माहिती आहे, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. कोणत्या राज्य सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये एरोस्पेस आणि संरक्षण धोरण मंजूर केले आहे? तर कोणत्या राज्य सरकारने केले? तर उत्तर प्रदेश या राज्य सरकारने केलेले आहे. पहा मित्रांनो, उत्तर प्रदेश सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये नवीन एरोस्पेस आणि संरक्षण युनिट धोरण मंजूर केले. यामुळे एक लाखाहून अधिक लोकांसाठी नोकऱ्या निर्माण होतील आणि पन्नास हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आकर्षित होईल.
या धोरणाचे उद्दिष्ट काय आहे? तर उत्तर प्रदेशला एक अग्रगण्य एरोस्पेस आणि संरक्षण केंद्र बनवणे, स्वदेशी क्षमतांना गती देणे, नवकल्पनांना प्रोत्साहन देणे आणि जागतिक सहकार्याला प्रोत्साहन देणे हा याचा मुख्य उद्देश आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये पहिली भारतीय अमेरिकन दुसरी महिला कोण बनली आहे? तर उषा वन्स ही आहे. पहा मित्रांनो, अमेरिकेचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जे डी वन्स हे आहेत अमेरिकेचे उपराष्ट्रपती. तर त्यांच्याबरोबरच त्यांची पत्नी उषा वन्स ही पहिली भारतीय अमेरिकन आणि दुसरी महिला बनलेली आहे. तर लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सहावा आंतरराष्ट्रीय बाजरी महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला? तर बेंगलुरू, कर्नाटक या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजरी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये बेंगलुरू, कर्नाटक या ठिकाणी सहाव्या आंतरराष्ट्रीय बाजरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आणि बाजरीचे महत्त्व वाढवणे आणि बाजरीशी संबंधित उत्पादनाच्या व्यापाराला चालना देणे हा या महोत्सवाचा उद्देश आहे. केंद्रीय क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी खेलो इंडिया हिवाळी खेळ दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशात केले आहे? तर याचे उद्घाटन हे लेह लडाख या ठिकाणी झाले आहे. पहा मित्रांनो, केंद्रीय क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये लडाखमध्ये खेलो इंडिया हिवाळी खेळचे उद्घाटन केले आहे. खेलो इंडिया हिवाळी खेळ दोन हजार पंचवीस लडाखमधील नवांग दोर्जे स्तोबदान क्रीडा संकुलात सुरू झाला आहे. तर लक्षात ठेवा. उत्तर प्रदेश राज्याने शहात्तरवा स्थापना दिवस कधी साजरा केला? तर चोवीस जानेवारी या दिवशी साजरा केलेला आहे उत्तर प्रदेश राज्याने शहात्तरवा स्थापना दिवस. तर पहा मित्रांनो, उत्तर प्रदेश पूर्वी संयुक्त प्रांत म्हणून ओळखला जात होता, पण त्याची स्थापना कधी करण्यात आली? तर चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला उत्तर प्रदेशला राज्य म्हणून मान्यता मिळाली आहे. तर उत्तर प्रदेशची राजधानी कोणती आहे? तर लखनौ आहे. उत्तर प्रदेशचे सध्या मुख्यमंत्री कोण आहेत? तर योगी आदित्यनाथ आहेत आणि राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. तर लक्षात ठेवा. राष्ट्रीय पर्यटन दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा केला जातो? तर पंचवीस जानेवारी या दिवशी असतो राष्ट्रीय पर्यटन दिन. पहा मित्रांनो, भारतात दरवर्षी पंचवीस जानेवारीला राष्ट्रीय पर्यटन दिवस साजरा केला जातो. हा दिवस पर्यटनाचे महत्त्व आणि भारताच्या सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि नैसर्गिक वारशाचा प्रचार करण्यासाठी समर्पित आहे. कोणता देश प्रथम मानवशक्तीने पाण्याखालील सबमर्सिबल तैनात करेल? तर कोणता देश करणार आहे? तर आपला भारत देश आहे मित्रांनो. दोन हजार सव्वीसपर्यंत डीप ओशन मिशनचा एक भाग म्हणून भारत आपले पहिले मानवयुक्त पाण्याखालील सबमर्सिबल तैनात करणार आहे.
सबमर्सिबल पाचशे मीटर खोलीपर्यंत पोहोचण्यासाठी डिझाईन केले आहे आणि दोन हजार सव्वीसपर्यंत त्याची पोहोच सहा हजार मीटरपर्यंत वाढण्याची सरकारची योजना आहे. तर याचा नेमका उद्देश काय आहे मग? तर मिशनचे उद्दिष्ट आहे पाण्याखालील संसाधने शोधणे आणि खोल समुद्रातील परिसंस्थेचे ज्ञान सुधारणे हे याचे मुख्य उद्देश आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने सतरा धार्मिक स्थळांवर मद्यविक्रीवर बंदी घातली आहे? तर कोणत्या राज्याने घातली? तर मध्य प्रदेश राज्य सरकारने घातलेली आहे सतरा धार्मिक स्थळांवर मद्यविक्रीवर बंदी. पहा मित्रांनो, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मध्य प्रदेश सरकारने सामाजिक आणि आर्थिक समस्यांना तोंड देण्यासाठी राज्यभरातील सतरा धार्मिक स्थळांवर दारू विक्रीवर बंदी घातली आहे. तर पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. तर हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.